आज आपण आलो आहोत मालगुंड या गावामध्ये. मित्रांनो, गणपतीपुळ्यापासून बरोबर सात किलोमीटरच्या अंतरावर मालगुंड गावामधली आजची प्रॉपर्टी आहे आणि या जागेचं क्षेत्रफळ आहे तीन एकर पाच गुंठ्याचं. तीन एकर पाच गुंठ्याची आजची हापूस आंब्याची बाग आहे आणि या बागेमधून तुम्हाला वर्षाखेरीज साधारणपणे तीनशे ते साडेतीनशे पेटी आंबा हा हमखास मिळणार आहे. या आंब्याच्या बागेमध्ये साधारणपणे शंभर ते सव्वाशे झाडे आहेत, जी आहेत पंधरा वर्षाहून जुनी. आणि मित्रांनो, या बागेचं अजून एक वैशिष्ट्य ते म्हणजे बागेला लागूनच वर्षाच्या ऑलमोस्ट बाराही महिने वाहणारा झरा आहे. इथे पाठीमागे बघू शकाल की आता डिसेंबर महिना चालू आहे आणि आता देखील खळखळणारं पाणी आपल्या या झऱ्यामधून नदीला लागून म्हणू शकतो वाहत आहे, जो आहे आपल्या प्लॉटला लागून. त्यामुळे तुम्हाला पाण्याचा स्रोत जो आहे आपल्या जागेच्या जवळ हा उत्तम मिळत आहे आणि याच कारणामुळे तुम्हाला आपल्या जागेमध्ये वर्षाचे बाराही महिने उत्तम पाणी मिळणार आहे. सध्याच्या घडीला जागेमध्ये जागा मालकांनी विहीर किंवा बोरवेल केली नाही आहे, पण आपण या ठिकाणी विहीर किंवा बोरवेल करून उत्तमरित्या पाणी हे उपलब्ध करून घेऊ शकता. मित्रांनो, आता ज्या लोकांना मालगुंड हे गाव कुठे आहे माहीत नाही आहे त्यांच्यासाठी रत्नागिरी शहरापासून साधारणपणे अठ्ठावीस किलोमीटरच्या अंतरावर, गणपतीपुळ्यापासून मगाशी बोलल्याप्रमाणे एक्झॅक्टली सात किलोमीटरच्या अंतरावर आणि मुंबई पुणे म्हणाल तर मुंबई तीनशे तेहतीस, पुणे दोनशे ब्याऐंशी आणि कोल्हापूर एकशे पंचावन्न एवढ्या अंतरावर हे मालगुंड गाव आहे आणि समुद्राच्या अगदी जवळ आहे. आपल्या या बागेपासून समुद्रकिनारा मालगुंडचा बीच जो म्हणू शकतो आपण तो मोजून साडेपाच किलोमीटरच्या अंतरावरती आहे. त्यामुळे ऑलमोस्ट बीचच्या जवळ एखादी आंब्याची बाग आपण शोधत असाल तर या बागेचा आपण नक्कीच विचार करू शकता. मित्रांनो, डांबरी रस्ता प्रॉपर्टीला लागून आहे, कॉर्नर प्लॉट आहे, दोन साईडला डांबरी रस्ता आपल्या प्लॉटला लागून आहे. मित्रांनो, आता बाजारपेठ म्हणाल तर मालगुंड गावची बाजारपेठ या जागेपासून एक्झॅक्टली चार किलोमीटरच्या अंतरावरती आहे, जिथे आपल्याला बेसिक ग्रॉसरीच्या गोष्टी या हमखास मिळून जातील. त्याहून मोठी बाजारपेठ गणपतीपुळे आहे, इकडनं मोजून सात किलोमीटरच्या अंतरावर. तीन एकर पाच गुंठा प्रॉपर्टी आहे, मोठी आंब्याची बाग आहे आणि या जागेचं व्हॅल्युएशन जे जागा मालकांनी केलं आहे ते आहे ऐंशी लाख रुपये, थोडंफार नक्कीच निगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो ही प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर वरील नंबरला कॉल करा आणि या जागेची सर्व माहिती जाणून घ्या. आणि अशा सुंदर कोकणातल्या प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आपल्या कोकण वास्तूला फॉलो देखील करा.